एक माळवदाला धरलेलं होतं, एका हातामध्ये मांजर होती आणि त्या मांजराचे लचके तोडत होती. अर्धी मांजर त्याच्या आत्याने खाल्ली होती आणि अर्धी राहिली होती. डहाणूजवळ असलेले एक छोटंसं गाव ज्याचं नाव रायपाडा आणि त्या गावात एक साधारणतः मोठा असलेला तो वाडा. आता या वाड्याची घटना सांगण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की गोष्ट पूर्णपणे काल्पनिक आहे आणि ही जास्त मनावर घेऊ नका. जसं मूवीज वगैरे आपण बघतो ना, त्या पूर्णपणे काल्पनिक असतात, फक्त मनोरंजनासाठी बघतो. त्याच प्रकारे आमच्या गोष्टीसुद्धा मनोरंजनासाठीच असतात. तर चला गोष्टीला सुरुवात करूयात. दादरमध्ये राहत असलेल्या अनिकेतला एक पत्र येतं. तो अनिकेत तो पत्र खोलतो आणि वाचतो. त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं असतं की अनिकेत, माझी तब्येत खूप जास्त खराब झाली आहे आणि माझा मुलगा आणि मुलगीसुद्धा माझ्याजवळ नाही आहे आणि तुला तर माहीतच आहे, माझे पती म्हणजे तुझे मामा हे वारलेले आहेत. तर माझी हालत खूप जास्त खराब आहे आणि माझी इच्छा अशी आहे की तू काही दिवस येऊन माझ्याजवळ राहावं, असं त्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं. आणि हे पत्र आलं होतं रायपाडा येथून, त्या वाड्यामधून. त्या वाड्यामध्ये अनिकेतचा मामा आणि त्याची आत्या राहायची. आता अनिकेत त्यांचा खूप लाडका होता, त्यामुळे बरेच वेळेस अनिकेत रायपाडला जाऊन त्या वाड्यामध्ये बरेचदा राहिलेला होता. आणि अनिकेतला माहीत होतं की मामाने आणि आत्याने कष्टाने ते वाडा बनवलेला आहे, त्या वाड्यासाठी काही जमीनसुद्धा विकलेली आहे आणि तो वाडा त्यांच्या जीवापेक्षा जास्त प्रिय त्यांना आहे. पण आत्याचं असं बोलणं ऐकून आणि आत्याचं असं पत्र बघून वाचून अनिकेतचा ऊर भरून आला, काळीज रडू लागलं. कारण की अनिकेतला सुद्धा त्याची आत्या खूप आवडायची, म्हणजे आवडायची म्हणजे प्रेम स्नेह होता. अनिकेतने लगेच आपल्या कंपनीमध्ये लेटर लिहिलं, सुट्टी मागितली आणि आपलं बॅग वगैरे घेतलं आणि दादरवरून रायपाडला निघाला. आता दादर ते रायपाड हा 3 ते 3.5 घंट्याचा रस्ता आहे. आता तो STमध्ये बसला. STमध्ये बसल्याच्या नंतर विचार करू लागला की आत्याने असं पत्र आपल्याला का लिहिलं आहे, त्यांनी त्याच्या मुलांना बोलवायचं तर आपल्याला का बोलवलं आहे, आणि खरंच आत्याची तब्येत इतक्या लवकर इतकी सिरियस झाली कशी, हे विचार करत करत त्याचा डोळा लागला. आणि ते रायपाडा कधी आलं काही कळालंच नाही. कंडक्टरने जोरात हाक मारली, रायपाडावाले उतरा इथे.
दसकर अनिकेत उठला आणि गाडीच्या खाली उतरला. पैदल पैदल 2-2.5 किलोमीटर तिथून गावामध्ये जायचं असतं. तिथं काही रिक्षा वगैरे काही नव्हते. गोष्ट थोडी जुनी आहे. हा वाड्यासमोर जातो तर बघतो की एक साधारणतः मोठा असलेला वाडा, पण त्या वाड्याच्या पायथ्याशी गेलं आणि वाड्याकडे बघितलं तर तो खूप मोठा वाटायचा, कारण की वाड्याचा दरवाजा खूप मोठा होता आणि दगडाने बांधलेला तो वाडा होता. वाड्यामध्ये तो गेला, दरवाजा स्वतः उघडला. तिथं काय फारसे नोकर नव्हते, पहिले खूप नोकर होते, पण यावेळेस फक्त स्वयंपाकाला एक बाई आणि ती पण टाईम टू टाईम यायची. सकाळी यायची स्वयंपाक करायची जायची, संध्याकाळी यायची स्वयंपाक करायची जायची. पण तिथे एक रामू नावाचा नोकर होता, तो तिथे राहिला होता एकलाच आणि त्याला विलाज नव्हता, कारण की बाकी सगळे नोकर तिथून निघून गेले होते, कारण की त्या वाड्याची जी मालकीण आहे तीच बिमार पडली होती. अनिकेत मधात जातो, तो रामू येतो, अनिकेतची बॅग घेतो, अनिकेतच्या रूममध्ये नेऊन ठेवतो आणि अनिकेत त्याच्यासोबत बोलतो फ्रेश झाल्याच्या नंतर की आत्याची तब्येत तशी अचानक कशी बिघडली, म्हणजे काय झालं. रामू त्याला म्हणतो की काही माहीतच नाही, अचानकच तब्येत बिघडली. या तब्येतीमागं काय असा ठामपणाचा असा काही कारण नाही आहे की या या कारणामुळे तब्येत बिघडली. अचानक चक्कर येऊन पडली, पडल्याच्या नंतर ती बाजेवर झोपली, तेव्हापासून काय जेवण पण जास्त जेवत नाही आहे आणि काहीच नाही आहे. फक्त जे काय आहे ते फळांचा रस वगैरे, फळं वगैरे खायची सुरुवातीला, पण आता काय ते पण खात नाही आहे, फक्त फळांचा रस करून त्यांना द्यावा लागतो. अनिकेत हळूवार आत्याच्या रूममध्ये जातो आणि बघतो तर त्या पलंगावर आत्या पूर्णपणे झोपलेली आहे आणि तिची शरीर असं झालेलं होतं की जणू की हाडकाच्या साचळ्यावर आपल्या कातड्याची पट्ट्या कशा लावतो आपण, कलर लावतो, तशा प्रकारचे तिचे हाडकं दिसू लागले, छोटे छोटे हात पाय दिसू लागले. पण अजूनसुद्धा तिचे जे डोळे होते ते मात्र एकदम खतरनाक दिसू लागले. आता आत्याचे जे डोळे होते ते खूपच सुरुवातीपासूनच भयानक होते, मोठे मोठे टपोरे डोळे. आणि अनिकेत सुरुवातीपासून तिच्या डोळ्यांना खूप भ्यायचा आणि आत्याची नजर अशी भारी होती की जणू की समोरच्या माणसाच्या काळजाला जाऊन भिडणारे आणि डायरेक्ट नजरात नजर टाकून बोलताना आत्याच्या तोंडाला तोंड देण्याची कोणाची हिंमत नव्हती. इतका रुबाब त्याच्या आत्यामध्ये होता. अनिकेतनं तिच्याकडे बघितलं आणि तिने अनिकेतकडे बघितलं. अनिकेतची नजर खाली झाली, कारण की अनिकेतच्या मनामध्ये तिच्या आत्याबद्दल इज्जत होती आणि ते डोळे पाहून त्याला भीतीसुद्धा वाटली. अनिकेत हळूवार आत्यापाशी गेला आणि बसला. बसल्याच्या नंतर आत्याने अनिकेतचा हात आपल्या हातामध्ये घेतला आणि त्याला म्हणले, अनिकेत आला तू, <laughs> बरं झालं आलास. आणि अचानक हसायला लागली. तुझीच वाट बघू लागले मी, आता तू इथे राहा.
आणि राहा, आणि हसू लागली. अनिकेतला थोडंसं वेगळं फील झालं, म्हणजे की आत्याचं तशा प्रकारचे हसणं आणि तसं बोलणं त्याला काही जमलं नाही. त्याने हात आपला हळूवार बाहेर काढला आणि पटकन तो रूमच्या बाहेर आला. रूमच्या बाहेर आल्याच्यानंतर ह्या प्रसंग त्या रामूला सांगितला की आत्या अचानक अशी का हसते? रामू म्हणला की दादा, आत्याचा असंच चालू आहे, कधी हसते, कधी रडतीये, कधी जोरात बोलतीये, कधी हळूवार बोलते, कधी कधी तर असं वाटतं की आता आत्या जातीये, पण त्या जात नाही. तेवढ्यात तर डॉक्टर येतो. डॉक्टर आल्याच्यानंतर आत्याला तपासतो, सलाईन वगैरे देतो, काय टॅबलेट वगैरे त्याच्यात देतो आणि अनिकेतला बोलतो की तुमच्या आत्याजवळ आता फक्त 15 ते 20 दिवस झाले राहिलेले आहेत आणि कमालची गोष्ट तर अशी आहे की तुमच्या आत्याचं पूर्ण ते पूर्ण शरीर कमजोर झालेलं आहे, काहीही त्या शरीरामध्ये जीव राहिलेला नाही आहे. पण तिचा जो दिमाग आहे तो फारसा टवटवीत आहे. असं वाटत आहे की तो अजून पण जवानीमध्ये आहे, अजून पण असं वाटतोय की तो 30-35 वर्षाचा जसा माणसाचा दिमाग असतो ना, त्या प्रकारे तो दिमाग आहे, पण शरीर मात्र एकदम कमजोर आहे. घ्या काळजी घ्या तुमच्या आत्याची, आलात तर थोडं हे करा, बोला त्यांना, त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करा. इतका बोलून डॉक्टर तो निघून गेला. आता अनिकेतला त्या तिथे राहून 2-4 दिवस अलगद झाले होते, पण अनिकेतला त्या वाड्यामध्ये फारसं काय करमायचं नाही, कारण की अनिकेत जेव्हापासून त्या वाड्यामध्ये गेलेला आहे तेव्हापासून अनिकेतला असा अनुभव व्हायचा की बाहेर सगळीकडं ऊन पडलेलं आहे, पण वाड्यावर तेवढी कुणाची तरी सावली पडलेली आहे. आता सावलीमध्ये नसतं का एखादं घर, त्याच्यावर कधीच ऊन पडत नाही, तशा प्रकारचं त्या वाड्यावर असं वाटू लागलं आणि पूर्ण निगेटिव्हिटी त्या वाड्यामध्ये होती. आणि वाडा खूप मोठा होता. आत्याचा नवरा अगोदरच 2 वर्षाच्या अगोदरच वारला होता आणि त्याच्यानंतर आत्या एकलीच राहिली होती त्या, आणि ती पण आता बिमार पडली. त्यामुळं पूर्ण वाडा सुनसान आणि चुप्प होता, कुठं आवाज नाही, काही नाही, एकदम शांतता. आणि रात्रीचा टाईम अंधार पडल्यावर तर खूप भयानक दिसायचा. त्यामुळे अनिकेत आपल्या रूमच्या बाहेर देखील निघायचा नाही. पण एक दिवस असं घडलं की रामू तिथे हापत हापत अनिकेत जवळ आला. आल्याच्यानंतर अनिकेतला म्हणला की चला एकदा आपण आत्याच्या रूममध्ये जाऊयात. अनिकेत आणि रामू आत्याच्या रूममध्ये गेले. रूममध्ये गेल्याच्यानंतर बघतात तर आत्या पूर्णपणे निवांत झोपलेली आहे. मग अनिकेत कन्फ्यूज झाला की रामू, तू असा हापत हापत का आलायस आणि मला का उठवून आत्याच्या रूममध्ये घेऊन गेलास? तर रामू अनिकेतला सांगतो की आपल्या वाड्याच्या पाठीमागं जो कौल आहे, म्हणजे जे माळवत आहे, त्या माळवदावर काहीतरी होतं. आणि हे मी नाही बघितलं, हे बघितले गावातल्या त्या 2-3 बायांनी, ज्या रात्रीच्या टायमाला 6:30-7च्या दरम्यान आपल्या शेतामधून आपल्या गावाकडे जाऊ लागल्या. वाड्याच्या पाठीमागून एक पाऊल वाट होती, जाऊ लागल्या, त्यांनी बघितले एक माणसासारखा माणूस, पण तो 4 पायावर चालू लागला आणि जे कौल आहे, जे माळवत आहे, असा खालून लटकून चालू लागला. असं लांब लांब केस, एकदम आपला नाकतोड्या कसा असतो त्या प्रकारे. हे पाहताच त्या बाया ओरडल्या आणि गावाकडे चिरकत पळू लागल्या. मी रस्त्याने आपल्या वाड्याकडे येऊ लागलो. त्या बायांनी मला सांगितलं की तुमच्या वाड्यावर असं असं आहे, म्हणून मी जोरात धावत आलो. आता तेवढं वाळलेलं शरीर तर आपल्या वाड्यात दुसरं कोणाचं नाही आहे, आईसाहेबाचंच आहे, तुमच्या आत्याचाच आहे. मला वाटलं कदाचित की आत्याच असावी. मी अनिकेत कन्फ्यूज झाला की आत्या कशी असेल. अनिकेत रामूला म्हणला की रामू, तू काय पागल वगैरे झाला तर नाही ना? अरे तिला उठायला पण ताकद नाही आहे तिच्यामध्ये आणि तू म्हणतो की लटकते म्हणून. त्या बाया उगाच काहीतरी म्हणत असतील, असेल एखादं दुसरं काहीतरी जनावर वगैरे आणि त्यांना तो भास झाला असेल मोठा. असं झाल्याच्यानंतर अनिकेत आणि रामू त्या वाड्यामध्ये आपापल्या रूममध्ये झोपी गेले. झोपी गेल्याच्या नंतर रामूच्या दरवाजाच्या बाहेर दरवाजाला कसा वरखंड्या मारल्यासारख्या दिसल्या, म्हणजे आवाज आला सुरुवातीला वरखंड्या मारल्यासारखा. रामूची झोप उडाली. रामू उठला, दरवाजा उघडला तर बाहेर कोणीही नव्हतं. आणि हळूवार पुन्हा रामू आत्याच्या रूममध्ये जाऊन बघितला तर आत्या तिथंच झोपलेली होती. पण जेव्हा आत्याच्या रूममधून वापस येऊ लागला त्यावेळेस दरवाजा लोटला, त्यावेळेस त्याला त्या दरवाजावर त्या वरखंड्या दिसल्या, वरखंडलेल्या. कोणत्या तरी अशा जंगलातलं जनावर असताना ते कसं नखानं असं वरखंड्या ओढतं, तशा टाईपच्या वरखंड्या होत्या. रामू घाबरला आणि अनिकेतच्या रूमकडे गेला. अनिकेतच्या रूमकडे गेल्याच्या नंतर अनिकेतला त्या दरवाजावरच्या वरखंड्याच दाखवल्या. आता अनिकेत शहरामधला राहणारा मुलगा. अनिकेत म्हणला की रामू, तू एक काम कर, आपण दोघं जण एका रूममध्ये झोपूयात. मला पण आता थोडी भीतीच वाटते, कारण की अशा वरखंड्या वाड्यामध्ये शक्यच नाही ना. मांजर वगैरे जर असली असती तर इतक्या वरखंड्या मारत नाही ती, काहीतरी भयानक जनावरच असेल. रामू आणि अनिकेत आता एका रूममध्ये झोपले होते. रात्रीच्या 2-2:30 वाजता पुन्हा रामूच्या कानावर आवाज येतो, वरखंड्या वळलेल्या, टर टर, आणि तो आवाज अनिकेतला सुद्धा ऐकायला येतो. अनिकेत आणि रामू उठतात आणि हळूवार खिडकीतून बघतात. त्यांना एक सावली दिसते, झपकर पळालेली. दोघेही भीतात, त्यांना वाटतं की काय आहे काय नाही, पण काही का असं बघावं तर लागेल ना. आत्या आत्याच्या रूममध्ये झोपलेली असेल आणि एखादं जंगलामधलं जर एखादं जनावर आलं असेल तर उगाच तिला हानी पोहोचेल, आपल्याला बघावंच लागेल. हे दोघं जण रूमच्या बाहेर आले.
आणि बघू लागले. त्यांना काही दिसलं नाही. पण थोड्याच वेळाने मांजरीचा ओरडण्याचा आवाज आला. जशी मांजरीची कशी कौंडळ लागते, घाव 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 अशा प्रकारचा आवाज आला. आणि तो आवाज मागच्या बाजूने आला, त्या कोल्ह्यापाशी, म्हणजे त्या माळवदाकडून. दोघेजण हळूवार मागे गेले. मागे गेल्याच्या नंतर त्या माळवदावर बघितलं. बघितलं तर काय, दोघांच्या अंगातून घाम सुटला. दोघांच्या डोके आता गरम झाले होते. अंगातल्या पूर्ण मुंग्या डोक्यामध्ये पाठीमागून येऊ लागल्या, सण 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 सण. कारण की जे यांनी दृश्य पाहिलं होतं ते पाहून या दोघांची बी फाटली होती. त्यांची आत्या चार पायावर चलत होती. तीन पायाने माळवदाला धरलेलं होतं, म्हणजे एका हाताने आणि दोन पायाने एक माळवदाला धरलेलं होतं. एका हातामध्ये मांजर होती आणि त्या मांजराचे लचके तोडत होती. अर्धी मांजर त्याच्या आत्याने खाल्ली होती आणि अर्धी राहिली होती. तिने आपली मान गरगर फिरवली आणि या दोघांकडे बघितलं आणि बघितल्याच्या नंतर जोरात म्हणली, <laughs> मी हा वाडा विकू देणार नाही. हा वाडा माझा आहे आणि याच्यावर दुसरं कुणाचाही अधिकार नाही. इथे फक्त मीच राहणार आणि जर दुसरं कोणी आला तर समजून घ्या. इतकं बोलून ती अर्धवट खाल्लेली मांजर खाली टाकून देते आणि तिथून जोरात उड्या मारत वाड्यामध्ये घुसते. आता या दोघांना कळालं की मॅटर काय आहे. लगेच अनिकेतने आत्याच्या मुलाला पत्र पाठवलं. लगेच तिथून आत्याचा मुलगा बोलला की हो, मी वाडा विकण्याचा प्रयत्न करतोय आणि वाडा विकण्यासाठीच तिथे येणार आहे, पण आत्या गेल्याच्या नंतर. आणि मग उद्या सकाळी डॉक्टर येतो. दोघेही वाड्यामध्ये जात नाहीत. उद्या सकाळी डॉक्टर येतो. डॉक्टर आल्याच्या नंतर तपासतो आणि डॉक्टर त्या अनिकेतला आणि रामूला म्हणतो की तुमची आत्या आता या जगामध्ये राहिलेली नाही. अनिकेत म्हणतो की कदाचित किती वाजता आत्या निघून गेली असेल. डॉक्टर म्हणतो की संध्याकाळी 9-9:30च्या दरम्यान निघून गेली असेल. आता दोघेही जण घाबरतात. आत्या तर रात्री 2-2:30 वाजता बाहेर हिंडू लागली, फिरू लागली. डॉक्टर म्हणतो 9-9:30 वाजता गेलेली आहे. यांच्या दिमागामध्ये फिट्ट बसतं की आत्या काय आता हा वाडा सोडून जाणार नाही. जे काय होतं ती आत्याची आत्मा होती आणि आत्याचा मुलगा जो वाडा विकण्याचा बोलू लागला त्याच कारणामुळे आत्या या वाड्यामध्ये थांबणार आहे. आता हे सगळा प्रसंग अनिकेतने आत्याच्या मुलाला सांगितला की बाबा तू वाडा विकू नको, विकण्याचा प्रयत्न करू नको, नाहीतर तुझं काहीही खरं नाही आणि या वाड्या जो घेणार आहे त्याचंही काही खरं नाही. आमच्यासोबत हा काल संध्याकाळी प्रसंग झालेला आहे. मग आत्याचा मुलगासुद्धा वाडा विकण्याचा प्लॅन ड्रॉप करतो आणि इथेच त्या वाड्याची गोष्ट संपते.
तर मित्रांनो, गोष्ट चांगली वाटली असेल तर गोष्टीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये चांगली कमेंट करा आणि हो, तुमच्या कमेंटमुळं आम्ही तुमच्या मनोरंजनासाठी अजून चांगल्या चांगल्या भीतीदायक गोष्टी आणण्याचा प्रयत्न करूयात. आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी गोष्ट असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, जीमेल ID दिलेला आहे आणि इंस्टाग्राम IDसुद्धा दिलेली आहे. त्याच्यावर तुम्ही तुमची स्टोरी शेअर करू शकता. चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. नमस्कार.